पूर्ण विचार करून भूमिका जाहीर करणार, ओबीसी बैठकीनंतर भुजबळांची घोषणा. भुजबळांच्या वर्चस्वाला राष्ट्रवादीचेच आव्हान, माणिकराव कोकाटेंना अजित पवारांचं बळ. बीड पालकमंत्री पदाचा मुद्दा गाजणार, बहीण भावात पदासाठी छुपी चढाओढ. अर्थसंकल्पात जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं आश्वासन. कोरोना काळात औषध खरेदीत अनियमितता, ठाकरेंच्या कार्यकाळातील व्यवहारावर कॅगचा ठपका, कॅगच्या अहवालाचा अभ्यास करणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची माहिती. कल्याणमध्ये परप्रांतीयांची पुन्हा दादागिरी, परप्रांतीयांकडून मराठी कुटुंबाला मारहाण. अभिनेता अल्लू अर्जुनच्या निवासस्थानावर दगडफेक, काहींची धरपकड, पुष्पा 2चा वाद संपेना. धुळ्यात शिवशाही बस आगीत खाक, सुदैवाने जीवितहानी नाही. बुलढाण्यात भरधाव कारचा अपघात, अपघातानंतर स्फोट, एकाचा मृत्यू, चौघे भाजले.